नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. मुक्या प्राण्याकडून बोध घ्यायला हवा. आजच्या कलियुगी मानव प्राणी सर्वात श्रेष्ठ प्राणी मानला जातो. मात्र या मानव प्राण्यामध्ये द्वेष, ईर्ष्या, स्वार्थ यामुळे माणुसकी, प्रेम, माया, ममता लोप पावत चालली आहे असे वाटत आहे. पण ती माया आता मुक्या प्राण्यामध्ये दिसून येत आहे. त्यांच्यातील माया ममता पाहून त्यांच्याकडून आम्ही मानवाने काहीतरी बोध घ्यायला हवा हे निश्चित आहे. आज माणसा माणसात एक इंच जागेसाठी, पैशासाठी मैत्री, रक्ताची नाती दूर होताना दिसत आहेत. आजच्या या कलियुगात आपल्या देहाचा आपल्याला भरोसा नाही. अचानक केव्हा मृत्यू येईल हे सांगता येईनासे झाले आहे. तेव्हा सर्व येथेच सोडून जावे लागते. हे सर्व माहीत असूनसुद्धा मानव मानवाला समजून घेईनासा झाला आहे. याच्या उलट पाहता बरेच प्राणी हिंस्र प्राणी म्हणून संबोधले जातात. यामध्ये मांजर व कुत्रा हे हिंस्र प्राणी म्हणून संबोधले जातात. या दोन्ही प्राण्यामध्ये विस्तवही अडवा जात नाही. असे असताना बारवाडमध्ये एका कुत्र्याची व मांजराची अशी मैत्री आहे की दोन्ही एकमेकाशिवाय शेजारी शेजारी असूनसुद्धा राहत नाहीत. दिवसभर एकत्र खेळतात, एकत्र खातात. कधी त्यांच्यात वैरत्व व ईर्ष्या दिसून येत नाही. हे विशेष आहे. त्यांच्यातील हे प्रेम माया पाहून त्यांना त्यांच्या जीवनाचा अर्थ कळला. मात्र मानव प्राणी हा बुद्धिजीवी प्राणी असतानासुद्धा त्याला का कळत नाही? निदान या मुक्या प्राण्यातील माया, ममता, प्रेम पाहून मानव प्राण्याने याचा बोध घेऊन त्यांच्याप्रमाणे आपुलकीने राहून आपली नाती, मैत्री, माणुसकी टिकवून चांगले जीवन जगावे, हेच या कुत्र्या व मांजरातील माया प्रेम पाहून म्हणावेसे वाटते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.